कुरखेडा तालुक्यातील कुंभीटोला येथे मागील एकशे एक्कावन्न वर्षाची परंपरा कायम राखत गोवारी समाज व ग्रामस्थांनी गाय गोवर्धन पूजा करून दिवाळी साजरी केली. शहरी भागातून जुन्या सामाजिक रूढी परंपरा जोपासण्यासाठी नेहमीच निरुत्साह दाखविण्यात येत आहे. मात्र ग्रामीण भागात आजही तेवढ्याच जोमाने परंपरा जोपासल्या जात आहे. त्यामुळे नवीन पिढीला आपल्या संस्कृतीचा जवळून अभ्यास करण्याची संधी मिळत आहे. कुंभीटोला येथे आयोजित कार्यक्रमात गाव पुजारी विठोबा पोरेटी यांच्या हस्ते गोधन पूजा करण्यात आली. यावेळी गोधनावर गोवारी समाजाच्या वतीने नृत्य करण्यात आले. यावेळी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष जयंत हरडे, माजी पोलीस पाटील लीलाधर धाबेकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक नामदेव तिडके, पुंडलिक नागपूरकर महाराज, लालचंद धाबेकर, पोलीस पाटील योगेश नाकाडे, माजी सरपंच मधुकर गावंडे, प्राध्यापक विनोद नागपूरकर व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.